शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे.
शेतकरी मित्रांनो, दररोज कापसाचे लाईव्ह बाजार भाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजार भाव बघायला मिळतील.
त्यामध्ये सात हजार दोनशे ऐंशी रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे दुसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार तीनशे पन्नास रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे.
धन्यवाद. जय जवान, जय किसान.
आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार तीनशे पंचावन्न रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे.
शेतकरी मित्रांनो, दररोज कापसाचे लाईव्ह बाजार भाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजार भाव बघायला मिळतील.
आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे, त्यामध्ये सहा हजार नऊशे रुपयांचा फरदड कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे.
धन्यवाद. जय जवान, जय किसान.
आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे, त्यामध्ये सात हजार तीनशे सत्तर रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे.
शेतकरी मित्रांनो, दररोज कापसाचे लाईव्ह बाजार भाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजार भाव बघायला मिळतील.
आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे, त्यामध्ये सात हजार तीनशे नव्वद रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची सातवी पावती आहे, त्यामध्ये सात हजार चारशे दहा रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे.
धन्यवाद. जय जवान, जय किसान.
शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार चारशे दहा रुपये, कमीत कमी कापूस भाव होता सात हजार एकशे साठ रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता सात हजार तीनशे चाळीस रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.